हाय, नमस्कार मित्रांनो, आज आहे गोकुलाष्टमी म्हणजे गोविंदा. तर तुम्हाला दिसत आहे वरती गोविंदा टांगलेला आहे. तर आज म्हणजे गोविंदाची व्हिडिओ होणार आहे. तर किती थर लावतात त्या गोविंदा तुम्हाला दाखवतो. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया.
मित्रांनो, ही आहे आमची गोविंदा. बघा माझे सहकारी कशा प्रकारे सजवतात, फुगे वगैरे सर्व लावलेले आहेत, तुम्हाला दिसतातच. हे बघा आता वर खेचलेली आहे, अजून वर खेचतील, भरपूर वर खेचतात, 6 ते 5 थर एवढी उंचावर खेचतात. हे बघा आता पहिले आम्ही मंदिरात जातो, मारुतीचं मंदिर आहे, त्याच्यात पाया पडून येतो, त्यानंतरच गोविंदाला सुरुवात करतो. हे बघा आम्ही चाललेलो आहोत आता गोविंदा फोडण्यासाठी. हे बघा त्यानंतर आम्हाला खाऊ फेकतात प्रत्येक गॅलरीतून. हे बघा किती उंच दुसरी गोविंदा आहे. हे बघा कसे लाडू फेकतात, आम्ही पकडतो ते खातो. हे बघा तुम्हाला दिसत आहे. हे बघा कसे चिखलात लोलवतात वगैरे पोरं एकामेकाला, खूप एन्जॉय करतात. आणि बघा पहिला छोटा मुलगा चढलेला आहे. बघा किती हा 5 वर्षाचा मुलगा आहे, तो दहीहंडी फोडत आहे. बघा पहिले आम्ही छोट्या मुलांना मान देतो, त्यानंतर लेडीजसुद्धा मुली चढतील. तुम्हाला दाखवतो पुढेच व्हिडिओमध्ये, व्हिडिओ बघत राहा. बघा या छोट्या मुलांनी कशी गोविंदा फोडलेली आहे. हे बघा मित्रांनो, ह्या मुली चढलेल्या आहेत. ती बघा पडलेली आहे, तरीसुद्धा ती पुन्हा चढेल, तुम्हाला दिसत आहे. हे बघा पहिले आता दुसऱ्या थराला मुलं चढली, त्यानंतर ती बघा तुम्हाला दिसत आहे ब्लॅक टी शर्टवर त्या साईडला मुलगी आहे आणि साईडला कशी पाणी मारतात. हे बघा ही दुसरी मुलगी चढलेली आहे आणि ही ब्लू टी शर्टवर बघा तिसरी मुलगी आहे. 3 मुली वर चढलेल्या आहेत. आमच्याकडे मुलीसुद्धा गोविंदा फोडतात, तर त्यांना मदत म्हणून आमचे सहकारी मित्र आहेत. बघा आमच्या मुलीसुद्धा घाबरत नाही, कशा गोविंदावर चढतात. आणि ही बघा ही गोविंदा फोडलेली आहे, ब्लू कलरची मुलगी तुम्हाला बोललेलो तीच वर चढलेली आहे.
हे पहा मित्रांनो, ही आहे सर्वात आमची उंच गोविंदा. ही मानाची गोविंदा आहे. हे बघा, आता थर लावलेले आहेत. पहिला लावलेला आहे, दुसरा थर लावलेला आहे, तिसराच वर चढलेला आहे. बघा, तुम्हाला दिसत आहे. हे आता सलामी देतील, हे फोडणार नाही आहेत. तर बघा किती छोटा मुलगा आहे हा, जवळजवळ 6 वर्षाचा मुलगा आहे. बघा, 5-4 थर लागलेले, सलामी देऊन उतरलेला आहे. बघा, साईडला दुसरे पण चढलेले आहेत. बघूया ते किती थर लावतात. तुम्हाला दिसत आहे.
हे बघा मित्रांनो, इकडे पण थर लावलेले आहेत. बघूया, एक दोन तीन चौथा थर, हात नाही पोचत. बघा तो प्रयत्न करते पण नाही नाही, हात नाही पोचत, खाली उतरलेत. मला वाटते पुन्हा ते लावतील. तर ही अशी आमची गावची परंपरा आहे गोविंदा फोडण्याची. बघा किती पब्लिक आहे. गोकुलाष्टमी आहे आज, त्यामुळे पब्लिक ही फुल असतोय. बघा गोविंदा बाबा पुन्हा ते चढलेले आहेत. बघूया, दुसरा प्रयत्न आहे. ह्या प्रयत्नात नक्की फोडतील असं मला वाटतंय. खरं तर ज्या दिवशी ही गोविंदा साजरी करतात तो दिवस म्हणजे जेव्हा कृष्ण आपल्या मित्रांना घेऊन मडक्यातून दही काढण्यासाठी जो जायचा, घराघरामध्ये चोऱ्या करायचा, तो आपल्या मित्रांच्या खांद्यावर पाय देऊन उभा राहायचा आणि तो दही काढायचा. तर तीच परंपरा म्हणजे गोविंदा. आज आपली पण जी पोरं आहेत ते आपले आपण दही हंडी टांगतो, ती वर उंचावर टांगतो आणि बघा मुलं कशी थर लावून एकामेकाच्या अंगावर चढून ती गोविंदा फोडतात. ही भरपूर वर्षापूर्वीची चालत आलेली परंपरा आहे. ही श्रीकृष्णामुळे ही चालू झालेली परंपरा आहे आणि खरंच ही एकदम चांगली आहे. भरपूर एन्जॉयसुद्धा करतात. बघा पाणी उडवतात. बघा थरावर थर लावलेले आहेत, 1 2 3 4. बघा हात पोचते पोचते आणि बघा पोचलेला आहे हात. नाही नाही, बघा हां पोचला हात, पकडली. 1 2 3 4 थर लावून ती हंडी फोडलेली आहे. बघा ही आमची मानाची हंडी. बघा कशा प्रकारे फोडलेलं, बघा किती उंच आहे. तो मुलगा बघा वर टांगून राहिलेला आहे. बघा काय खायला वगैरे किती बांधलेला आहे, तो टाकतो खाली बघा. तर मित्रांनो अशा प्रकारे ही दहीहंडी आमच्या गावात साजरी करतात. तर व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून आमच्या सर्व व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर आजची व्हिडिओ कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. तर मिळू आपण लवकरच पुढल्या व्हिडिओमध्ये. तर ही व्हिडिओ आहे रशीवरची गोविंदा, तुम्हाला काठीवरची गोविंदासुद्धा दाखवतो.